अरे काय झालं सांगू आता, कसं सांगायचं लोकांना? अक्षरशः येड्यागत करतोय. मी गाणाला सांगितलं तर अक्षरशः. आणि तुम्ही कशाला गेलता तिथं बोंबलत?
अहो, आम्ही कशाला जातो, त्यांच्या घरच्यांनी गटोळ दिलत, चिंध्याच्या गटोळ टाकून या म्हणले नदीला.
त्याचं काय झालं माहिती का, मी कोणालाच बोललो नव्हतो. रामभाऊ मी एकदा फलटणला गेलतो तर येताना गाडीवरनं पडल्यावर इथं छोट्या मेंदू पडलं होतं. तेव्हापासून कधी कधी फिटी येते ती, तसं वागतं या. तुम्ही एक काम करा, तुम्ही आता दिसेल त्याला गावात सांगा रामभाऊच्या डोक्यावर परिणाम झालोय आणि ते दिसेल त्याला दगडी मारतोय का माहिती का?
सांगाय पाहिजे बाबा सगळ्यांना.
नाही कळलं लोकांना तर ते जायला एखादा मन धपक्या फोडून डोक्यात दगड बिगड घालत.
होय होय.
जा तुम्ही.
म्हाताऱ्याला मारले मेले.
मरलं का? चल सगळ्या गावात सांगू बाबा रामभाऊला याड लागलं म्हणून.
जा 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 जा. रामभाऊ, अरे बाळासाहेबाला मारलंय तो, तुझा बदला घेतल्याशिवाय. अरे सापाच्या शिपटी पाय दिला तर साप सुद्धा बदला घेतल्याशिवाय सोडत नाही, तसं बाळासाहेबाचं काम आहे. बाळासाहेब म्हणजे नाग आहे, नाग. मारलंय का बाळासाहेबाला? अख्ख्या गावात नाही ना गेलं, पाळ्या म्हणते ती मला सुद्धा.
सजनी ग काय सांगू काय जादू झाली, बघून तुला जीव माझा होई वर खाली. देवा काही द्यायची माझ्या जीवनात हिरवळ, सगळा वनवास पेटला जिकडं बघावं तिकडं. मरायच्या क्षणापर्यंत तरी हिरवळ दाखव द्यावा. चल बाय, तुला तरी धुवून आणतो, माझ्याशिवाय कोण धुणार आहे तुला? दूध पाणी पितोय म्हणल्यावर.
अरे गणा,
का बाळू काका?
असं कसं काय झालेलं का रे?
काय झालं?
कधीपासून येड्यागत करायला लागला?
कोण?
भाऊ.
नाही नाही भाऊ.
अरे अक्षरशः चिंध्या गोळा करतोय का नदीत हाणून घेते काय, दगडी घेऊन माग लागतंय काय? अक्षरशः तुझा चुलता असला तरी माझा काळजाचा तुकडा आहे तुझा रामभाऊ म्हणजे.
अहो काका तुम्ही रडू नका राव, मला लय माझा ऊर भरून येतंय राव.
मला त्याने दगड पाटलीत मारलाय, पण मारू दे, पण कधीपासून असं करायला लागलं येड्यागत?
अहो नाही राव, तसं काय जाणवलं नाही, सकाळी थोडी बडबड केली पण नाही एवढं काय.
एवढं नाही पण आता लय झाले बाबा, त्याला काहीतरी चांगल्या दवाखान्यात न्या गड्या, माझ्या लय जीवाचा जीव लागमित रामभाऊ.
अहो नाही राव बाळू काका, अख्ख्या गावाला भाऊ याड लावते पण त्यांना कधी याड नाही लागणार.
बघ बाबा, मला काय कळणार, आता मी जातो घरी. काळजी घ्या रे त्याची.
तुम्ही चला माझ्या बरोबर आपण.
मी नको. नाही नाही, मला त्याचा हाल बघवाना नाही, ते चापासतय, चिंध्या उपासतय, कपडे काढून टाकले ती.
काय बोलताय? अयो.
अरे त्याचा बघा रे, त्याला दवाखान्यात न्या. मी काय करतो, पाटलाला सांगतो, आहे का पाटील बघतो, आपणच केलं पाहिजे आता.
तुम्ही या, गाडी बघून या बा.
जातो जातो.
भाऊ
ते नाव पण आपलं आपण चांगलं काम करत राहावं. दुनिया काय भुगती ह्याला महत्व न देता काय बुवा नदीची अवस्था झाली रे भगवंता.
भाऊ, भाऊ, असं येड्यागत करताय?
हो हो, मला याड लागले.
काही अवस्था, कपडे नाहीत, गळ्यात हार घातलाय.
अरे गणा, अख्ख्या गावाचं पाप मी घेतलंय गळ्यात माझ्या, आणि तू कशाला आलाय? तू नदीला कशाला आलाय?
गाय गाय धुवायची.
ए, गाय धुवायला म्हणजे मी अख्ख्या गावाला शिकवतोय आणि तू इथं शांत. चाल घरी.
मी काकीला सांगेन, काकीला.
चाल घरी. ए काकीच्या लाडक्या, हा? चाल. काय मी गावाला शिकवतोय आणि हे तर तुम्ही इथं घाण करायला. हा? नालायक लोक आहेत, नालायक. अरे किती सांगायचं ह्यांना? हा? किती सांगायचं? अरे काय माप असतं का नाही त्याला? ये तू सांगतो तुला. ए गणा पैलवान आला इथं नदीला घाण करा. हा, तसलं काय नाही, कुणी येऊ देणार नाही मी नदीला. हा, कुणी घाण करायची नाही. जिकडं बघाव तिकडं गावात अस्वच्छता. मीच काही इजारा पत्कारलाय का? पण नाही, एकट्याने का नाही सामाजिक काम केलं पाहिजे. बिन दीवाना बिन कष्टा के माने ना, ए पगला हे कष्टाशिवाय माने ना. अँग. अरे गाव स्वच्छ झालं पाहिजे. काय करायचं मी? माझी कपडे नेल्या कुत्र्यांनी सामाजिक काम करत असताना. अरे वाईट आहे.
अरे ते काय भाऊ आहेत काय?
भावच आहेत.
असं काय करते येड्यागत?
अरे डबडे बिबडे काय वाजवतात?
अला का अरे गाणी म्हणतात काय काय बडबड करतात काय काय कळा नाही.
लगा कपडे बिपडे काय घातले नाही त्यांना?
अला का येड लागले करायला लागल्यात भाऊ. चल बरं.
चांगलं गावासाठी काम करायला गेलं ना, फार लोक नीच आहेत. आपलं काम कष्ट घेणं. ए गारे पोरांना, कुठे झालाय?
अहो काय भाऊ, काय चाललंय तुमचं?
काय चाललंय?
हे कपडे बिपडे काढले ते काय कचरा बिचरा गोळा करताय तुम्ही?
का कचरा गोळा केला ना तुम्हाला वाईट वाटतंय का? पोटात दुखताय का तुमच्या? काय काय तुम्हाला अडचण काय आहे?
अहो पण भाऊ तुम्ही कसं करताय?
अरे जी कामं तुम्ही करायला पाहिजे ते मी करतोय. अरे तरुण पोरांनी ही करायची काम आहे ती.
अहो भाऊ टाका तिकडे ती.
भाऊ भंगार गोळा करताय होय?
आ भंगार पत्रा लोखंड सँडल बूट तुझ्या घरी ने आणि चार पैसे मला आणून दे. हो मी भंगार, मला भंगारवाला म्हणता. कुठे झालाय तुम्ही?
पवायला.
पवायला नदीला ना? हो नदीला पवा.
या बाळू काका, बसा तुम्ही. बाळू काकांनी मला आधी सांगितलं, माझा विश्वास बसला नाही.
जाऊ दे. हा का बघा, काय झालं माहिती का? त्या माणसाच्या डोक्याला लय हेडॅक आहे आणि लय त्रास आहे, त्यामुळे त्याला तुम्ही ताप देऊ नका. आता परिणाम झालाही झाला. काय करू आपण? येरवड्याला मानसोपचार हॉस्पिटल आहे मोठं मनोरुग्ण, तिथं आपण ऍडमिट करू. आता काय झाकली मूठ सव्वा लाखाची, कुणाला काय बोल नका. ए पोरांनो, तुमची तोंड पण ठेवा बरं का, कुणाला कळलं नाही पाहिजे.
नको नको बाळू काका, येरवड्याला नको, तिथं लय ताप होतो.
अहो नको, तिथं लय त्रास होईल त्यांना.
ऐका 2 मिनिटं.
बर का?
तिथं खलास एखाद्याने केलं तर काय करणार? एखाद्याला खलास केलं तर त्याने हे सरपंचाच्या गाव कुऱ्हाड घेऊन धावला
मी काय म्हणतोय ते, आमचं जरी राजकीय विरोधक असलं ना, पण वैऱ्याचे बी नशिबी असलं येऊ नाही.
नाही नाही, बेकार झालं.
अजिबात येऊ नाही.
अक्षरशः जीवलू नाही सकाळ तर अक्षरशः. अरे माझ्या रामभाऊच्या असं नव्हतं.
एका जीवाला दुसऱ्या जीवाचं दुःख कळतंय.
बर ऐका, जाऊ द्या.
वाईट वाटतंय मला.
असं द्या, जाऊ द्या. डोळा पुसून कामाला लागू आपण आता. हो का, तो येईल बघा, असा उखरड्या फिरत होता मगाशी.
उकरड्या?
उकिरड्या बसला होता आणि तो पण तो येईल बर का. काय करा माहिती का? ऐका, शांत, कोणी नाराज होऊ नका. आता आली या भोगाशी असावी साजर. त्याला काय करू, पहिल्यांदा आला तर तेव्हा आपल्या अंगावर दगडी घेऊन धावल. काय करा तुम्ही लगेच त्याला पहिलं कब्जा केला पाहिजे आपण. त्याला बांधू पॅक आणि दवाखान्यात नेऊ. तर बांधायला तो ऐकणार नाही आपल्याला, कोणाला मारेल, सगळ्याला खलास करून टाकल, एक सुद्धा ठेवणार नाही. मग येडच ना ते.
तुम्ही तर जाचाल निघून, आम्ही तर रोज घरातच आहे.
ऐका. ए सावली सारखं आहे आम्ही. सरपंच कशाला आल्या ते? ऐका, काय करू माहिती का? आला की तुम्ही वहिनी पहिला चहा ठेवा आणि चहा ते गुंगीची गोळी टाका. गुंगीची गोळी टाकली, शांत झाला की मग बांधायचा त्याला. आणि बांधला की लगेच मग गाडी टाकून आपण त्याला नेऊ.
बराबर.
गाडी आहे ना तुझी तयार?
गाडी आहे, गाडी आहे.
काळजी करू नको.
काळजी करू नका.
काय?
अहो पण बांधल्यावर त्रास होईल ना त्यांना.
मग काय मारता का? मग आम्ही नाही येणार. मग आम्ही म्हणत तसं आहे का? तुम्ही काळजी करणार उद्या लगेच इथं मदतीला पोरांनो, कानाच्या मागे सावली सारखं उभा राहा तुम्ही.
हा, बरोबर बरोबर. लगेच लगेच लगेच.
हा?
मला आता तुमचाच आधार आहे यार.
हे आले.
गणा, वाईट वाटून घेऊ नका.
शांत शांत शांत. आलाय तो, इकडं आलाय. म्हणजे एक शब्द बोलू नका अजिबात.
मला वेड लागले कामाचे.
बसा भाऊ.
काय मोकार गँग आला का दारात कुत्र्यासारखं चहा पाण्याला?
भाऊ, काय होतंय तुम्हाला?
आणि तुम्ही काय पांढरा माळ केलाय?
काय नाही, मी असंच बसलो गप्पा मारत.
असंच?
हो.
अरे कामाला महत्व द्या, काम काम करी दाम. तुम्हाला अकली कमीत रे. अरे माझ्यासारखं थोडं जरी काम केलं ना, कुठून कुठे जाताल, पण तुमच्या अकली कमीत रे. स्वच्छता पाहिजे मला घराच्या परिसरामध्ये स्वच्छता, गाव परिसरामध्ये मला
बर
भाऊ होय.
स्वच्छता.
बर, ऐका ऐका ऐका, तुम्ही भिजलाय, गारटलाय, मी
मी ज्या हातामध्ये भय ए
हा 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 हा, चहा
चहा बनवून आणते तुमच्यासाठी.
चहा, चहा.
बस.
सर्वांगी रोमांच गेलो मी नाहुनी.
काय झालं भाऊ?
अरे, नदीमध्ये पोहण्याची मजाच वेगळी असती. आणि त्यातली त्यात घामाने न्हावून गेलं ना, इतकं भारी वाटतं.
हा, हा, हा.
अरे, कष्टाचा घाम तुम्हाला काय कळणार? अरे, झिपऱ्या वाढवून फिरण्यापेक्षा अरे आतापर्यंत कधीच महाराष्ट्र केसरी व्हायला पाहिजे होता. ए बाळ्या, अरे तू तर सांगूच नको. कुत्र्या, अर्धवट मोहीम ठेवून पळून आलास काय जेवणाच्या नावाखाली? सरपंच, तुम्ही तर चांगल्या कामात नसतात. बायकोच्या पदराच्या लपणारी माणसं गावातली.
भाऊ, असं तुम्ही नका त्रास करू.
भाऊ, शांत व्हा.
फक्त रामभाऊ चांगलं काम करू शकतो, ऐक.
वहिनी, या की.
हा.
भाऊ, चहा घ्या.
चहा. अरे.
थंड व्हा भाऊ, जरा थंड व्हा.
चालेल.
असं प्रेम लागतं, बॉन्डिंग लागतं नवरा बायकोमध्ये. बाळू सरपंच तुमच्यासारखं नाही. घेणार तो अर्धा?
नाही नाही, तुम्ही घ्या.
घे घे.
अहो नाही, मी पेले मगाशी.
न काम करता न काम करता चहा घेतलेला बी मला आवडणार नाही. अरे वा.
तुम्ही गारटलाय, तुम्ही घ्या, भिजून आलाय तुम्ही.
ए, रामभाऊ जरी गारटला आणि कवा उभारी घेईल सांगता येत नाही.
अहो चहा गार होते, घ्या चहा, चहा घ्या.
गारट साखर जमली का?
नाही टाकली की.
साखर मॅन कडू कसा लागतोय चहा?
अहो कोरा चहा केलाय, कोरा चहा.
गाहीत बनवलाय भाऊ, गाहीत गाहीत बनवलाय काकीन ते.
ए, तू नको किचन मध्ये डोकं बघा ना, घायत बनवलाय घाईत. हा.
चहा घ्या तुम्ही, काही करू नका.
भिजल्यामुळे लागत असेल तसं.
दूध संपलंय, कोरा चहा केलेला आहे.
कोरा आयुर्वेदिक पौष्टिक असतो.
हो. हो हो.
हा
गणा, जी गाय घेऊन तू तिथं नदीला आलता, कशाला नाटकं करतो मला दाखवायसाठी?
हा.
कामाच्या पोटच्यासारखं घरी दाखव. पाय मोकळे करायचे तर बायका नदीला धुवाय असतात ना, चौकशी कराय कुठल्या पाहुण्याची पोरगी आली का नदीला बघायला. तर हे तुम्ही स्वच्छ ठेवा तुम्ही तर चांगलं होईल.
चहा घ्या.
हा.
चालेल, शांत व्हा.
वा.
भाऊ, आता कसं वाटतंय तुम्हाला?
आता मला काम केल्यामुळं फ्रेश वाटतंय. बिनकामाच्या अवलादींनो, हिंडताय काय रस्त्याने कुठे बी? हा? मला जरा थकवा जाणवतोय कामामुळे.
थोडा आराम करा, आराम करा.
हा भाऊ, आराम करा.
भाऊ, आराम करा जरा.
आराम हराम है, आराम हराम है.
अहो अहो शांत आराम करा. कंटाळा आलाय ना तुम्हाला?
शांत शांततेने राष्ट्र जरी मोठं होत असलं तरी माणूस शांत राहून चालणार नाही, तो अशांतच असला पाहिजे.
लय ह्यासाठी बोलत होतो गावात इतका ताण घेऊ नका डोक्याला म्हणून.
त्याच्यामुळे काय होतं, ताण मला कामाची ताण.
हा
भाऊ.
झोप कुणाला?
भाऊ, झोप लागली का? झोपा भाऊ इथं.
झोप थोडस झोपलं बी पाहिजे. अशी गिरकी ती कामाने, कष्टाच्या कामाने जी गिरकी येते ना आणि जी फिरकी होते ना.
भाऊ, शांत व्हा.
भाऊ शांत शांत झोपा भाऊ.
झोपा भाऊ, झोपा.
बाळू काका, पण तुम्ही बरं झालं आयडिया दिली बरं का. आता ही वाघ.
अहो, अख्ख्या गावात हुशार कोण आहे माझ्याशिवाय आता?
नाही नाही, तुमच्या नाही नाही, असं नका म्हणून, भाऊशिवाय काक्या गावात हुशार कोण नाही.
एकटा माणूस होता हुशार, तो पण येडा झाला.
काय वेळ आली काके माझ्या, कशी देवाने माझी चेष्टा उडावली बघ की आता.
जाऊ दे गाणं, नको टेन्शन घेऊ.
चला, ऐका गाणा, गाडी काढा, गाडी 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 गाडी.
गाडी.
ऐक, मी काय म्हणतोय, तुझ्याकडं पैसे आहेत का?
पटकन चालायचं.
आपल्याला पुण्याला डायरेक्ट जायचंय.
येरवडा.
नाही नाही, पैसे सगळं भाऊच्या नाव आहे, माझ्याकडे रुपये पण नाही आता.
मूर्ख आगत वाईस तिच्या ठेवायचा की संग पण.
आम्हाला माहिती असलं होईल भाऊला.
बरं आहे का, पैशाची मी तजबीज करतो काहीतरी. एक काम करा, उद्या आधी शॉक देऊन चाल जागा होतोय बघ, नीट नीट करू.
नाही शॉक होय.
झाला का काय? बाळू काका काय करताय? घरगुती उपचार कुठं करतात का?
अरे तुम्हाला येडे मूर्ख आहे तुम्ही, आकली कमी द्या. बाळासाहेबाला लय अक्कल आहे. येड्या माणसाला नेहमी शॉक देतात.
बरोबर. हो हो, पिक्चर मध्ये बी शॉक देते.
शॉक देत जा, खूपच जरा खूपच वाईट.
ए, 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 अरे उज्जा माणूस आहे, दवाखान्यात देतात का इथं देतात?
ए, अरे काय झालं रामभाऊला? होय रामभाऊ,
मला काय माहित नाही, ह्यांनी बाबा केलंय सगळं.
शॉक देतो.
ए गाना,
अहो ही थोडा आजार जर असला ना शॉक दिल्या
हो, इथं डोक्याला का
बावळा टेस का काय? काय झालंय रामभाऊला?
मग भाऊला थोडं डोक्याला लय ताणा झालाय, थोडं येड्यासारखं सारखं करतात भाऊ.
अरे येड्यासारखं करे, सकाळी नदीवर चांगलं बोलत होता, कसं येड्यासारखं कर?
इच्छा ह्यांना सगळ्याला दिवशी तुम्हाला काय माहित नाही.
आम्हाला ताणलंय दगड घेऊन.
एवढी मोठी दगडी घातली मला.
त्याच्यामुळेच यायला लागलंय.
अरे नाही बाबा, ती नदीतली दगडी काढून बाहेर टाकत होत.
अहो दगडी मला मी डोळ्यांनी बघितलं, अहो एवढी दगडी घातली मला.
नाही नाही ते होय, तुम्ही नालायक आहे, त्यांचा पुतण्या खरा का तुम्ही खरे? त्यांना दगडी हाणून तो मारत होतो
माणसाच्या अंगावर दगडी मारता येते. आम्हाला ताणलं, दगड घेऊन ताणलं आम्हाला.
ही विचार काय गोळा करत होता बाबा?
बंगाल गोळा करत होती. बघा.
अरे भांगार नाही रे बाबा, नदीतले सगळं घाण आहे ती साफ करायचं कार्यक्रम चालला होता आमचा.
नाही नाही, वायरी ऐका तुम्ही, वायरीचा शॉक देऊ नका बरं का. पैसे नसले तर सुभाषराव आपण पैसे गोळा करू.
हे कोणी रे ह्यो कोणी वारीच कोणी वारी हे कशाला नसलं तुला जीव गेला म्हणजे काय होईल?
हे वायरीचा शॉक हे उद्या उद्या
अहो दिलं येड्यागत करत होता मग.
हे गाना
येड्या माणसात त्याचं म्हणणं मनोरुग्ण माणसाला शॉक देतात असं त्याचं म्हणणं.
ते ठेवून दे तिथे, ते ठेवून दे.
अहो अध्यक्ष अजिबात तुम्ही अहो ह्या कसा आम्ही गुंगीचं औषध टाकून ह्यांना आता झोपावलंय.
अरे नाही का? अरे बापरे, तुम्ही गुंगीचं औषध पण दिलं होय त्यांना?
मग गावच्या तुम्ही असं मानलाय आम्हाला हे.
अरे तुला काय अक्कल आहे का रे? होय रे,
रानटी ताकद आली या.
उचला उचला गाडी टाका.
थांब. नाही रे बाबा, थांबा. कशाला उचला गाडी टाका पाण्यान पाण्यान तो पाण्यान. रामभाऊ, अ रामभाऊ, रामभाऊ,
भाव. पाणी आणा, पाणी आणा. हो भाव.
काम करा काम, स्वच्छ स्वच्छ स्वच्छ
रामभाऊ, अ रामभाऊ,
अहो काय तर करते ना अध्यक्ष, नका उठू.
माणसं आहे. कोण आहे?
रामभाऊ, बघ ओळखतात का नाही तुला?
सुभाषराव. आयला सुभाषराव,
काय अक्कल आहे का रे? रे
मी नाही, मी नाही सुभाषराव, यांना म्हणतोय मी लगा.
ओ सुभाषराव, काय राव, स्वप्न माझ्या पडलं. आपण नदीकडे गेलोय, स्वच्छता करतोय, मी तुम्ही बाळू, असं गोड स्वप्न होतं. आणि गाव विरोध करताय राव, तिथं लय मजा आली, पण आपण लय कष्ट केलं.
अहो करत होतो रामभाऊ, आम्ही जेवायला परत आलो घरी आणि सगळे ही गाय धुवायला आला, ही पवायला आली, म्हणून तुम्ही त्यांना ताणलं.
नाही पण आपण ठरवलं होतं ना उद्या करायची होती स्वच्छता.
ह्यांना वाटलं तुम्हाला वेळ लागले.
ए अरे मला बियाड्या कोणी घातल्या?
ह्यानी घातलं आम्ही.
ए बांधले.
मी सोडतो भाऊ.
सोडू नका.
ए, माझी बंदूक आण. हे कोणी केलंय मला?
सोडत्या सोडत्या, थांबा.
ए तुझा तर नरड्यात दाबेन, तुझ्या समोर
थांबा राम.
अरे ऐका की मी जातो बाबा, मला लय
कार्यक्रम झाला काय?
अहो बाळू काका,
गडबड आहे.
ए बाळ्या, बाळ्या
तुम्हाला
बाळू काका, तुम्ही कुठे चाललाय?
तू थांब, मला कळू दे हे कोणी केलं ते. ए सरपंच, ए
एका नाही वहिनींनी केले.
मी कशाला काय करतोय?
सुभाषराव थांबा, ए थांबा थांबा,
बरं थांबा थांबा, सोडते, थांबा थांबा तुम्ही.
आमचा काय संबंध आहे?
अहो ही काय झालंय भाऊ? ती असं का नाही?
काय केले?
काय भाव वाटाय का काय लागा तुम्ही?
नाही नाही,
अरे अरे अरे,
काय ना काय तुम्हाला आखलीचा तपासच नाही अजिबात.
हॅलो, आमच्यावर जायचं आहे का नाही? अहो भाऊ काय झालं? अहो
देऊ का फाशी तुला?
ए
का तुला देऊ ना?
अहो
थांबा रामभाऊ, सगळा गैरप्रकार गैरसमजत न झाला. तुम्ही जे हे हातात घेतलंय नदी प्रदूषण वाचवायचं, त्यातले सगळं कचरा गोळा केला आहे की आम्ही जेवायला आलो हा गैरसमज पसरला गावात.
आम्ही आपण ठिकाण होतोय सकाळी. ह्यांना
पण
अहो भाऊ
सांगतोय पोरांना तर ऐका ते.
हे बघा, तुमचं काम चांगलंय, पण चांगलं काम करणाऱ्याला समाजात येडच ठरवतात आणि असाच प्रकार आज घडलाय.
हा बरोबर आहे, 100%.
आता ते काय नाही, तुमच्या बरोबर आम्ही सगळे येणार आणि नदी स्वच्छ का करायचा कार्यक्रम आपण सगळ्यांनी हातात घेऊ.
हा 100%.
बाळासाहेब
नदी पाहिजे काय रामभाऊची एकट्याची नदी होय, सगळ्या गावाची आहे,
मी बारामतीला गेलो होतो.
नाही नाही, पण तुम्हाला माहिती आहे का अध्यक्ष, मला बाळू काका भेटलं होतं निम्या रस्त्यात जातानीच.
सगळ्यांनी काम केलं पाहिजे. नाही नाही, तुला दगडी कोणी मी मारली काय?
अहो तुम्ही काय मानला मग?
तुला दगडी कोणी मारली?
ए गणा, अरे बाळ्या खाली बस,
ए खरं बोल बाबा.
माझा काय गरीब संबंध आहे?
खाली खाली. गरीब, अरे कुठं नाही माझ काय काय रे गणाला थांबू. हे काय म्हणलं तू?
हा मला मी निघालो होतो गाय धुवायला, मला म्हणले तुझ्या भावाला याड लागलंय,
काय म्हणलं? हा
वरी
चिंध्या गोळा करतो या.
असं ना, असं ना.
हो आणि जा जा म्हणले, बेकारी झाली.
अरे आवारा भाऊ, ऐक,
रडलं अक्षरशः रडत होतो.
ह्या गाव थांबा.
मी काय सांगितलं ऐकून घ्या. मी म्हटलं रामभाऊ ध्येय वेडा झालाय, वेडा नाही ध्येय वेडा,
हे म्हणलं का
अरे गणा,
मूर्ख आहे पोरगं.
कळतो का?
देह वेळा म्हणजे एका विशिष्ट मोहीम हातात जर घेतली.
बा बा हा हा
मला तर काय वाटतं माहिती का रामभाऊ, घनाचाच तुम्हाला मारायचा विचार दिसतो.
नाही नाही हो बाळू काका, असलं काय सांगता? नाही माझं काय
बाळ्या, इथं काहीतरी काडी टाकून कुठाना वाढवू नको.
ध्येय वेडा कळतो का?
कळतो रामभाऊ
ध्येय वेडा रामभाऊ आहे.
चांगल्या
मग
ध्येय ना.
कामासाठी.
ह्यांनी चुकीचं ह्यांना उज्याला मारलं तुम्ही, त्या वहिनीला सकाळी नरड दाबलं वाटतं काय तो तुम्ही येड्याच्या बाणात असं गाणं म्हणत होता मला.
हो.
सकाळी पण तुम्ही भांडणं करून गेलाय निघून.
मी भांडण केलं ह्याच्यासाठी मला स्वच्छतेला महत्व द्या, माझं काय चुकलं?
अहो अहो बरोबर आहे, स्वच्छतेला महत्व द्या, पण ही सगळी पोरं मला सांगत आले काय काय.
हा ठीक आहे, सुभाषराव.
या शाण्यांचा गैरसमज झालाय.
सुभाषराव.
माझा काय संबंध आहे?
गप रे.
माझा दोस्त आहे तो रामभाऊ.
माझ्या ऐकण्यात माझ्या थोडा फॉल्ट झाला. तुम्ही ध्येय वेडा म्हणला.
ध्येय वेडा.
आणि तुला फक्त येडा वाटला.
मला ध्येय येडा झाला असं मला वाटलं.
देह सोडून अरे जो काम करतो ना तो येडाच राहतो, त्याला लोक येडा ठरवतात.
मला माहित होतं भाऊ, तुम्ही गावाला येड लावणार माणूस येडा कधीच होऊ शकत नाही.
बरोबर आहे.
असू दे सुभाषराव, तुम्ही एक जमेची बाजू बोलला की कुठल्याही गावात सामाजिक काम घेतलं की त्यात सगळा गटतट विसरून आलं पाहिजे. तसं सरपंच तुम्ही बी आलं पाहिजे.
येणार की.
आणि बाळू धचा मग होईल असं बाळू तसं करू नये.
बर.
नाही, येड्या.
हा ना भाऊ, हा ना.
रामभाऊ, नदी स्वच्छ करायचा कार्यक्रम जो हातात घेतला, उपक्रम चांगला कार्यक्रम तुम्ही घेतला.
माझ्या हातात काटं घुसले ते.
तर आता आता तुमच्या मार्गदर्शनाखाली आपण आतापासूनच एकजुटीनं नदी स्वच्छ कार्यक्रम करायचा
हा, हा,
वा.
आणि आताच आपण.